चारचाकीची धडक बसल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील युवक गंभीर जखमी झालाय आणि हा अपघात दिनांक चौदा जानेवारी रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास कर्नाळ रस्त्यावरील पुलाच्या अलीकडे झालेल्या नावरसवाडी गावानजीक झाला. यामध्ये आकाश अनिल जाधव वयवर्ष एकोणतीस, राहणार रविवार पेठ, चांदणी चौक, माधवनगर, तालुका मिरज, जिल्हा हा मी जखमी झालेला आहे. याबाबत SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे आणि या घटनेची माहिती अशी, फिर्यादी आकाश जाधव हा दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा सी वाय अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न येथून नांद्रे येथून माधवनगरच्या दिशेने निघाला होता. नावरसवाडी गाव ओलांडून कर्नाळच्या दिशेने जात असताना कर्नाळ रस्त्यावरील पुलाच्या अलीकडे आकाश आला असता कर्नाळच्या दिशेने येणाऱ्या चारचाकीने क्रमांक एम एच दहा बी एम पासष्ट पन्नास त्याला धडक दिली आणि यामध्ये तो रस्त्यावर फेकला गेल्याने गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी चारचाकी चालकावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.